मतदानाच्या सगळ्या पोल्सनुसार सरासरीनुसार महायुतीची सत्ता येण्याचा अंदाजही वर्तवला जातोय. भाजप नव्वद जागांसह सर्वात मोठा पक्ष होऊ शकतो, तर मविआला एकशे पंचवीस जागा मिळण्याचा अंदाज वर्तवला जातोय. दुसरीकडे ठाकरे आणि शिंदेंना समसमान जागांचा अंदाजही वर्तवण्यात आलाय. आपण पाहतो एक्झिट पोल हे समोर आलेत. राज्यातल्या मतदानाच्या आकडेवारीनंतर ही एक्झिट पोल्सची आपण बातमी पाहतोय. मतदानाच्या सगळ्या पोल्सच्या सरासरीनुसार जर आपण पाहिलं तर महायुतीची सत्ता येण्याचा अंदाज आहे. भाजप नव्वद जागांसह सर्वात मोठा पक्ष होऊ शकतोय, तर मविआला एकशे पंचवीस जागा मिळण्याचा अंदाज आहे. तर आपण पोल ऑफ पोल्स पाहतोय. रुद्रचा पोल काय म्हणतोय? महायुती एकशे अठ्ठावीस ते एकशे बेचाळीस, मविआ एकशे पंचवीस ते एकशे चाळीस, तर इतर अठरा ते तेवीस जागा येऊ शकतात. पोल डायरीनुसार एकशे बावीस ते एकशे शहाऐंशी जागा महायुतीला, मविआला एकोणसत्तर ते एकशे एकवीस, तर इतरमध्ये दहा ते सत्तावीस जागा येऊ शकतात. दैनिक भास्करचा पोल आपण जर पाहिला तर मविआला इथे जास्त जागा पाहायला मिळतात. महायुतीला एकशे पंचवीस ते एकशे चाळीस, मविआला एकशे पस्तीस ते एकशे पन्नास, तर इतर दोन जागांचा समावेश आहे. पी मार्कचा जर आपण पोल ऑफ पोल पाहिला तर एकशे सदतीस ते एकशे सत्तावन्न महायुतीला, महाविकास आघाडीचा आकडा एकशे सव्वीस ते एकशे सेहेचाळीस आणि इतर सहा जागा येऊ शकतात. मॅट्रिक्सचा पोल आपण पाहतोय एकशे पन्नास ते एकशे सत्तर जागा महायुतीला, मविआला एकशे दहा ते एकशे तीस आणि इतर आठ ते दहा जागा येण्याचा अंदाज आहे. आपण पाहतोय जर हे सगळे पोल पाहिले तर भाजप सर्वाधिक जागांसह सर्वात मोठा पक्ष होऊ शकतोय. मविआला एकशे पंचवीस जागा मिळण्याचा अंदाज आहे, तर दुसरीकडे ठाकरे आणि शिंदेंना समसमान जागांचा अंदाजही वर्तवला जातोय. दैनिक भास्करचा पोल पाहिला तर आपण मविआला सर्वाधिक इथं जागा पाहायला मिळतात. अर्थातच एकशे पस्तीस ते एकशे पन्नास जागा मविआला मिळू शकतायत असा दैनिक भास्करचा पोल आहे. तर महायुतीला एकशे पंचवीस ते एकशे चाळीस जागा मिळण्याचा अंदाज आहे आणि दोन जागा इतर मिळू येऊ शकतात असा दैनिक भास्करचा पोल सांगतोय. तर मॅट्रिक्सचा मात्र पोल पाहायला गेलो तर आपण बघतो एकशे पन्नास ते एकशे सत्तर जागा महायुतीला मिळू शकतायत, तर मविआला देखील एकशे पंचवीस ते एकशे तीस जागांचा अंदाज आहे. तर आपण पोल ऑफ पोल्स पाहतोय. भाजपला नव्वद जागा, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला एकोणचाळीस, तर राष्ट्रवादी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला अठरा जागा, काँग्रेसला अठ्ठेचाळीस जागा, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला चौतीस, तर अजित पवार यांच्यानंतर आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं जर आपण आकडेवारी पाहिली तर पस्तीस जागा आणि इतर तेरा जागा येऊ शकतायत. आपण ही आकडेवारी पाहतोय आणि यामध्ये जर बघायला गेलो तर भाजप हा सर्वात मोठा पक्ष ठरू शकतोय. महायुतीला एकशे पन्नास, मविआला एकशे पंचवीस, तर इतर तेरा जागा येण्याचा अंदाज आहे.